नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने लग्नातल्या पंक्तीतला मटर पुलाव. मटर पुलाव तुम्ही तर लग्नातल्या पंक्तीत खाल्लाच असेल, सेम टू सेम आज आपण तसाच बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर आपण मटर पुलाव बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला. 2-3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर तांदूळात पाणी टाकून आपल्याला ठेवून द्यायचं आहे बाजूला. आणि तुम्हाला अजून छान छान रेसिपी बघण्यासाठी Jaya रेसिपीला नक्की फॉलो करा. इथे आपण आता वाटण करून घेऊ. वाटण घालून आपण मटर पुलाव बनवणार आहोत. वाटणासाठी इथे मी लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेले आहे. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 2 पाया तेल टाकलं, 1 चमचा तूप टाकलेला आहे गावरान, जिरे, मोहरी टाकायची, 2-3 लवंग आणि 2-3 मिरे, कढीपत्ता आणि ते वाटण टाकायचं आहे. मस्त असं चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगला परातल्याचा वास आला की लगेचच आपल्याला त्याच्यात कांदा टाकून द्यायचा आहे आणि कांदा पण चांगला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तुम्ही कांदा आधी पण टाकू शकता, पण मी इथे नंतर टाकलेला आहे. आणि तुमच्याकडे ज्या ज्या भाज्या असतील त्या त्या टाकून द्यायच्या आहे. वाटाणे, सोयाबीन, पत्ताकोबी, टोमॅटो, बटाटं आणि शेंगदाणे टाकायचे मी विसरले होते, तर नंतर इथे मी शेंगदाणे टाकलेले आहे. आणि हे सर्व भाज्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहे. झाकण ठेवून परतायचे आहे, म्हणजे चांगला वास येतो मस्त छान. त्यानंतर मी मस्त इथे भाज्या परतून घेतलेल्या आहे. त्यानंतर ते तांदूळ धुवून पाण्यात ठेवले होते भिजत, ते आता आपल्याला याच्यात टाकून द्यायचे आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण 3.5 नाही 2.5 वाट्या पाणी टाकणार आहोत. इथे मी 2.5 वाट्या पाणी टाकलेलं आहे. 1 वाटी तांदूळाला 2.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. एकदम सोपं प्रमाण आहे, एकदम मस्त सुटसुटीत आपला पुलाव होतो हे प्रमाण वापरल्यावरती. आणि शिजायच्या आधी मी इथे 1 चमचा तूप टाकलेला आहे उकळी यायच्या आधी पाण्याला. आणि त्यानंतर मस्त असं झाकण ठेवून इथे मी पुलाव शिजून घेतलेला आहे. तुम्ही कुकरला झाकण लावू पण शकता, पण झाकण लावल्यानंतर खूप असा मोकळा मोकळा नाही होत, त्याच्यामुळे मी इथे झाकणच ठेवलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला पुलाव इथे शिजलेला आहे. पण मी इथे नंतर 5 मिनटं वाफेवरती ठेवला होता आणि वाफेवरती पण आपला पुलाव मस्त असा झालेला आहे आणि एकदम मोकळा. वाफेवरती ठेवल्यानंतर मी इथे 10 मिनटं वाफेवरती ठेवला होता ना, एकदम मोकळा असा झाला होता. आधी थोडा चिकट होता ना, तर मग वाफेवरती ठेवल्यानंतर मस्त असा मोकळा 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 आपला मटर पुलाव झालेला आहे आणि इथे मी ताटात काढून घेत आहे. आणि तुम्ही हा मटर पुलाव नक्की ट्राय करा, एकदम सोपा आहे. वाटण टाकून तरच खूपच छान लागतो आणि एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ संपूर्ण बघा. अजून छान छान रेसिपी बघण्यासाठी जया रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खा आणि मजेत राहा. धन्यवाद.